नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. मी आता असं देवगड तालुक्यातील निसर्गरम्य अशा मुणगे या गावात आणि वाडी असा सडेवाडी, मुणगे सडेवाडी. सर आमचे साडू असत रामचंद्र घाडीगावकर यांच्याकडे आज इलेलो असं. आई देवी भगवतीचा दर्शन घेतला आणि सध्या नवरात्र उत्सव चालू असा. नवरात्र उत्सवाच्या तुमका सगळ्यांका खूप साऱ्या शुभेच्छा. आता पाऊस हळूहळू थोडंसं कमी होता, पाऊस बहुतेक कमी झालेलो असा. जी आम्ही पावसाळी शेती लावलेली ती सगळ्यांची पावसाळी भातशेती पिकलेली असा आणि आता कापूक इलेली असा आणि आता सध्या कोकणात ह्याच चालला, कापाकापी आणि झोडाझोडी. भात कापायचा आणि त्या झोडायचा. आणि ऊन पण मस्त की लागता, पाऊस केलेलो असा. ऊन मस्त की म्हणजे कडकडीत ऊन लागता, शाप करपाक होतला, बेकार ऊन लागतला तसा भात कापण्याचा नको असा वाटता. तर आता थोडीफार मदत करूक आम्ही इलेले असो. मेवणे पण माझे इलेले असत, पुष्प्या याक आणि सुबग्या याक. काळश्या गावची इली हा मेवणी आणि आमची किर्लोस गावची मेवणी इलेली असा पुष्प्या. आज कापूचा असा आणि उद्या झोडूचा असा. उद्या बरीचशी मंडळी येऊची असा झोडूक. एक थोडीफार मदत करूसाठी म्हणून आम्ही इलेले असो. तर आता संध्याकाळच्या प्रहरातला आम्ही इरड म्हणतो, सकाळची एक इरड आणि संध्याकाळची एक इरड असो मिळान दिवस होता आमच्याकडे. तर आता संध्याकाळची इरड असा कापून ठेवतो असो. संध्याकाळच्या इरडीतले जे काही क्षण असत भात कापणीचे ते असे एकटे करूया आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून. आणि एक छोटंसं व्हिडिओ होता काय बघूया, कारण कुठच्याही कामात थोडीफार मजा मस्ती असली ना तर काम पटकन होता. तर थोडा काम करूया आणि थोडंसं कॅमेरा वाय तकडे तिकडे फिरवूया, नाहीतर कॅमेऱ्यात धरून रावले तर परत गाळी घालतले माका. माझी बायको पण इलेली असा, गाळी घालतलीच माका. तर कॅमेरा वाय तकडे तिकडे फिरवूया, थोडासा भात कापूया आणि एक छोटासा व्हिडिओ होता काय बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. हे सगळा काप असा, या कापावर आम्ही मळणी घातलेली. आता ह्या झाडा की नाही सगळा कापून झोडून वगैरे झाला, काही बारीक बारीक उडी घालतले आणि मग थंडीत मळणी काढूची असा. यंदा थंडीत मळणी काढूया म्हणून सांगलंय, कारण गेल्या टायमाची काहीतरी एप्रिलमध्ये काढलेला मळणी ना, एप्रिल का मे मध्ये. हे सगळी भातशेती पिकलेली असा. पाऊस येता नाही. कोयती खया सगळा उडी खंय कोयती आती घेऊन येते. हा ह्या असा हत्यार आपला, एका आम्ही कोयती म्हणतो, काही ठिकाणी काय विळी काय काहीतरी म्हणतात. तुमच्याने काय म्हणतात कोयतेक? हा इळो इळो इळो, हा सांगलंय ना, इळी इळी काय काहीतरी म्हणतात, इळी इळी ना. आणि आमचे काळशे गावचे साडू इलेले असत. हे काय हे आमचे काळसे गावचे साडू लाकूड तोडे.
बाटली लावलेली तोंडाक.
हा, माझ्यापेक्षा भारी लाकूड तोडे असं ते नावच येता मोबाईलला लाकूड तोडे म्हणान.
मोबाईलात येता होय लाकूड तोडे.
होय ना, होय ना.
होय होय, लाकूड तोडे मोबाईलात येता.
<laughs> यायला आमचं नाव लाकूड तोडे असं, आमचं नाव लाकूड तोडे येतं. माझा नाही ना येत ना?
बघूया खयचं खया मोबाईल.
नावच येता ट्रू कॉलरला लाकूड तोडे, पण आमचं नाव येत नाव, ह्यांचं नाव कसा येता? ह्यांचा फोनवर नावच येता फोन इलो काय.
नाव नाव काय आहे?
लाकूड तोड्या.
तर नुसतं ना माझं नाव ना.
बाळू घाडी लाकूड तोड्या असा येता नाव. आणि ही आमची सुमने मिवणी, सुमग्या मिवणी. चल चल कापूक लाग पटापट. हा
त्या मोबाईल मध्ये येते.
ह्या बघा आमचा पुष्प्या.
काय सगळी लोक मग माका तडे गोट नाम याच्यातली विचारतो.
काय काय विचारतो?
युट्यूब वर कसा तू?
हा?
तू युट्यूब वर येता कसा?
माझ्यामुळे ह्याका वळखतो. माका कल एक सांगता, ही तुझी मेवणी ती आमका माहितीच नाही. ही गावकाराची सून म्हणून हेका वळखायची तकडे किर्लोशी.
मग तर महादेवाची मेवणी म्हणून
हा, माझाच सांगतो, ही तुझी मेवणी आमका माहितीच नाही. त्या साडवाक तर कोण ओळखतच नाही.
आता ओळखतो.
काय नाही, त्याका ओळखतच नाही कोण. ते आजाची पुण्याई, बापाची पुण्याई, दिगंबर गावकराच म्हणून ओळखतं. माझ्या तुमका कोण आवशी घरान ओळखतच नाही
आजच
सुरुवात करा,
किर्लोशी गावात.
सुरुवात करा.
सुरुवात करा.
मी वाईट कापतोय, वाईट कापतोय आणि वाईट कॅमेरा अडेतडे फिरवतोय. नावे कापतोय. हा
पटापट.
हा, मग एकदा कमार माझी वाचली.
वाईट खाली कापा.
हा, मग काय टेन्शन नाही. हा, असा कापायचा भात. शाबास, असा कापायचा भात.
आता
हा जा.
आपलं व्हिडिओ आपणच चालू आहे, आपलंच नाही करणार.
आता कापायचा भात.
हा जा.
हा.
एवढं कोपरो आता आम्ही पटकन कापून घेतो.
हा बघूया पटापट.
हो, ह्यो अर्ध फोन नेल मी.
हा,
5 मिनिटात. हा
आम्ही आमचे कोयते आणलेले असतो
का नाही आणला?
येताना.
आणलात खय तुमची कोयती बघा कशी चालता.
मग हा, मग
हा
आमचे लागता म्हणजे आमचे.
बघत ना युट्यूब वाले Mahadev Ghadigaonkar.
कशी चालता? अशी फटाफट चालू ना.
आमचा मयुरी आम्ही बघता मोबाईलवर.
हा सुबग्या मावशी आमची तकडे कुरकुरता.
हो, आम्ही बघतो व्हिडिओ.
हा काय कोणाचा युट्यूब?
ती तिकडे मुंबईला
हा मुंबईत बघतात सगळे, मुंबईवालेच बघतात, गाववाले सगळे गाळी घालतात माका.
आम्ही बघतो.
अण्णा अण्णा कायम बघित असतो लोक.
म्हणता गावाला गाळे घालतो.
अण्णा ताच बघित असता तुमचा.
हा जास्त करून मुंबईवालेच आमचे व्हिडिओ बघतात, गाववाले सगळे आमका गाळी घालतात.
बघतात युट्यूबला.
गाववाले म्हणतात हेका मेल्या काय कामच नाही, आपलो मोबाईल घेऊन सगळीकडे आपलं फिरत असता. हा मग तुमचं नाव येता मोबाईलला लाकूड तोड्या म्हणान.
नाही ना, आता मी पेपर वाचले नाही कुठे असता कोणतरी.
हा पेपरात नाव येताला. एवढा आता आता आम्ही कापून घेतो, पटकन कापून घ्या एवढा भात, मग भेटाया. कोपरे तसे काय लय मोठे नाही होत, बारीक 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 वाफे असत. सुबग्यान एवढा काय खाल्या ना हवा करता आता, बारीक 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 कोपरे असत. घेतो कापून.
शुगर झाली.
पाणी अगदी ऊन मस्त कडकडीत ऊन लागता असा, काय विचारू नको. असा करू हय त्याच्यापेक्षा काळं होतं लय मी ना, एवढा ऊन लागता.
काय एवढा नाही
हा आणि असा सडो सड्यावरचा ऊन बेकार लय. पाणी दिवायचं घोटभर.
त्या काय काळा होता माणूस.
हा मग सड्यावरला ऊन बेकार. पण संध्याकाळचा वाय जरा बरा वाटता ना, संध्याकाळचा मस्त थंडगार अशी हवा येता, वाऱ्याची मंद झुळूक येतली सड्यावर. चाय खाया, चाय मग खाऊया, आधी वाईट पान खाऊया, मग चाय खाऊया. पुष्प्याचा एक पान खातोय आम्ही. काय हे काय एकट्याच उडवतले
काय हो
हा मग शेवट्यावर काय काय हे काही शेवटी आता घात लाव
एकटं काय उडत होते?
खातास का?
पान का या असा वाय हजी माझा मध्ये पटापट कापून घ्यायचा वा. हा वा वा सुबग्याचा आमच्या स्पीड बघा काय तो
म्हणजे
स्पीड असो होय पटापट. हा शाबास, सरसरान कापायचा तो तुम्ही दोघांनीच कापा. चला चला उठा, साधा खाली जावान गो. एकटा बसलार का थेट बसतालास. चला चला चला, असं आडवं घ्या आडवं घ्या, पटापट उठलो.
जमणार रे बाबा.
काळा
चप्पलाक गेला ना, चप्पल हाणतय म्हटले जातला ते 100 रुपये चप्पल आला संध्याकाळी.
मीठ 100 रुपये चप्पल.
रोज जावं कणकण असा त्याका सांगायचा आणू.
माझा हा चप्पल भंगली ती त्या स्लीपर म्हणून आणले नाही. आणि ह्या नानी म्हटला ती तुझा चलो खोया.
जावई रोज कणकवलीला असता.
चामड्याचा घाली भंगला तर.
चामड्या का प्यारेगान सांगायचा पातळवाला.
पातळवाला पॅरेगॉन हा, पण त्याचो एकाचो कलर गेलो आणि एकटा झाला पातळ.
मग
मग त्या कसं म्हटलं हा
जावई रोज कणकवली असता.
काय देऊन ठेवल्या ना.
काय 100 रुपये साशी खर्च केल्यानंतर काय झाला? साशीसाठी वाट केल्यानंतर काय होत?
आणि 601 पोसू होया काय?
बसू का वाईट काढले व्हाया नको. साशी एक दिल्यानंतर काय झाला? एकुलतो एक सासू, एकुलतो एक जावई. तर तुझं जावई लाडको असा.
मग तुला अडको नाही तर कोण?
लाडक्या जावई आणि काहीतरी साशी एक दिवसातून एक दोनदा फोन करता.
म्हणून जवळच जावं.
काय म्हणता तुका? आई म्हणता का काय म्हणता?
मम्मी.
मम्मी म्हणता.
हो.
<laughs> मम्मी म्हणता मम्मी.
तर का मी आता तो मोबाईल भिरकावून दे ना.
असे बारीक बारीक पाटा घ्यावा. जरा एवढं कापून घ्या पटकन. बघ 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 कसा मारता. कापून आम्ही असे सगळे कवळे ठेवलेले असत. सुकत
तुझ्या विचारात मेवणी.
आम्ही सुकत घालतो. ह्याने ह्या वेळा काय ठेवल्याने या कवळे ठेवल्याने असत. आणि या डायरेक्ट उद्या मसनीक लावणार असा काहीतरी यांचा असा. नाहीतर आम्ही जेवढा तेवढा कापतो तेवढा सुकत घालतो. आता हे कवळे उद्या डायरेक्ट ते मसनीक लावणार. खयच्या मशीन ती उद्या बघूया. आणि आमच्या पुष्प्याचं स्पीड बघा काय तो. ए कोयतेक वाय धार येऊ गई मग सरसरा तरी ना.
नाही.
हां ए ए असं स्पीड भारी असा पुष्प्याचो आमच्या.
होय तर.
सर्व काढणारा भारी. हा, सर्व काढता भारी आणि लावता भारी.
घेऊया खाली.
चाय खायची बघा त्याला.
तकडे चला आता थंय.
आता मस्त आहे की संध्याकाळची मंद अशी वाऱ्याची झुळूक येतात.
हो, काय करा नु.
किती कोपरे कापलो? 2 4 6 7 कोपरे का? बारीक बारीक ना, बारीक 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 5-6 कोपरे कापलो. अजून बराचसा असा. चाय घेऊया घोटभर.
ताबा चप्पल वाटत हाडले ना.
ह्या काय स्लीपर आणलं?
कधी द्यावचा तसं पाय मेले भंगवा.
मी हे निचिलय कडसून ना आलं.
कधी आता आणलेलं.
मग मगाचपासून बोबाडतो चप्पल काय आणलोस तरी.
सुग्याचा आमचा चप्पल बघा, फॅशनेचा.
हो.
कॉलेजची पोरी घालतात तसला फॅशनेबल चप्पल असा भारीतला. असला चप्पल कोणी भात कापताना घालता?
मेले म्हणून.
अरे बाबा माझ्या पुष्प्या चप्पल बघूया खयता.
नाही, असंच ठेवतो. ह्यो एक खळ्यावर घातलेला.
मेल्या जाऊया एक चप्पल देऊक सांगायचा ना. आता काय प्याचक्या चप्पल घालून येईल.
नवीन म्हणून त्याची परिस्थिती अशी झाली.
जाऊया खाली सांग या खाल्ला हानूक येताना कणकवलीसून.
एका नानीचा आता तर दाखवूक नेऊक
चला एक कोपरो कापूया
एक नाही.
मग.
नको तिका.
हो, ते दोन तीन काय होती ते कापून टाका.
चला चला चला.
जवळजवळ बारीक बारीक ना 10 कोपरे होते. 10 कोपरे आम्ही कापलो. बारीक बारीक असत, जास्त मोठे नाही आहेत तरी किती 10-12 फुटाचे असत असे कोपरे, बारीक बारीक होते. आता कापून घेतलं आणि उद्या झोडूचे असत, उद्या झोडू घेतले असत दुसरे पाहुणे. तर आजच्या संध्याकाळच्या इर्डीतला सगळे घडामोडी असत. तर आजच्या पुरता एवढाच, भेटाया आता उद्या. धन्यवाद.